हो पंच हर्षद शेठ, हर्षद नाळे, ते मागचं करा तुमच्या मागचं सगळे.
वरती आज बाजूला काढून
सुटला.
तिकडे.
आई भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातील गट क्रमांक एक पळतोय, एकच गाडी पळते, लक्ष द्यायचंय. सुंदर गाडी पळते, चिक्या आणि बकासूरची गाडी. द्या पंच निकाल द्या. गट क्रमांक एकचा निकाल आहे, एकचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न, मोहित सेठ गोवा सुसगाव, सूरज सेठ सावंत, दादासाहेब शिंगाडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अटीलदार तामखडकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेला पात्र आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न, मोहित सेठ गोवा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि साई साई स्वामी सचिन सेठ.